सर्व शिर्डीकर, ही जी ग्रामसभा ह्या अत्यंत दोन तरुणांचा खून झाला आणि त्याच्या निषेधार्थ आपण ही ग्रामसभा घेतोय. आतापर्यंत पहिल्यांदा ग्रामसभेला एवढी प्रचंड गर्दी लोक आलेले आहेत, त्यांचा निषेध व्यक्त करण्यासाठी आले. शिर्डीकर त्रासलेले आहेत. पोलीस स्टेशनला अनेक वेळा संपर्क करूनही, अनेक वेळा तक्रारी करूनही त्याची दखल कुणी कधी पोलीस स्टेशननी घेतली नाही. अनेक असे विषय आहेत, अनेक अशा घटना आहेत <clears throat> सर्रासपणे आपल्या शिर्डी गावात होतात. दोन नंबरचे लोक, दोन नंबरचे व्यवसाय करणारे लोक आहेत, बेकायदा वाहतूक आहे, गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक चोऱ्या माऱ्या करतायत, चेन स्नॅचिंग करतायत, पीक पॉकेटिंग करतायत. आणि आपण वेळोवेळी पोलीस स्टेशन जाऊन त्याचा निषेध करतो. वेळोवेळी आपण जे मान्यवर इथे उपस्थित आहेत, वेगवेगळ्या पक्षाचे पदाधिकारी आहेत, आजी माजी नगरसेवक असतील, नगराध्यक्ष असतील, आपण अनेक वेळा जाऊन पोलीस स्टेशनला या संबंधात तक-, संबंधित तक्रार केलेली आहे. मध्ये सुजित गोंदकरच्या तिथं गोळीबार झाला दिवसा सकाळी नऊ दहा दरम्यान. दोन तीन दिवसानंतर सर्व मान्यवर आपण पोलीस स्टेशनला गेलो, एक दीड तास चर्चा झाली. मी त्याच्यावर काहीच बोललो नाही. आपले सन्माननीय माजी नगराध्यक्ष बापू मला तुम्ही काहीच बोलले नाही. म्हणून पंचवीस वर्षापासून दोन हजार एक पासून जसे आपण नगरपालिकेत प्रतिनिधी म्हणून आलो, ज्ञानेश्वर आबा होते, अशा दोन हजार एक पासून आपण अशा अनेक तक्रारी पोलीस स्टेशनला केल्या. कधी काही झालं? कधी रिझल्ट मिळाला? त्याच्यामुळे पोलीस स्टेशनकडून अपेक्षा करायचं काही कारण नाही. हे जे चाललंय हे फक्त आणि फक्त साईबाबांच्या भरोश्यावर चालू आहे. आता राजूभाऊंनी मुद्दा मांडला की चार पोलीस शिर्डी गाव, त्यावेळी पाच सहा हजार लोकसंख्येचं गाव असेल, पाच सहा दहा बारा हजार लोक, इथं सुधाभाऊ शिंदे आहेत, बाबासाहेब आहेत, ज्ञानेश्वर आबा आहेत, सिनियर लोक जे आहेत, संदीप पारख आहेत, महेंद्रा तुम्हालाही माहीत असेल, गायके पाटील आहेत. एक ठाण्यामध्ये होतं फक्त, आउट शिर्डी आउट पोस्ट होतं, शिंदे हवालदार होते. एक माणूस, त्यांनी एक राऊंड घेतला तरी अख्खा गावात जरब होती. हे अख्खं पोलीस स्टेशन साईबाबा संस्थांनी जागा दिली, त्यांना चोवीस तास लाईट दिली, सगळी यंत्रणा दिली. सगळ्यांनी कंप्लेंट तक्रारी केल्या का पोलीस कंट्रोल रूम, पोलीसमध्ये सी सी टी व्ही जे काही त्यासाठी कंट्रोल रूम आहे. मागच्या अधिकाऱ्याने आम्हाला नेऊन दाखवलं, बघा ही कशी रूम केली छान, ती बघितली. काय करायचं त्याचं, काय करायचं त्याचं? त्याचा गावाला म्हणजे सर्वसामान्य नागरिकाला, साई भक्ताला त्याचा काही फायदा आहे? अतिशय चांगली इमारत. आपण अभय शेठ, सुजित आहे इथे, विजूभाऊ, आपण चार नंबर गेटच्या बाहेर एक पोलीस चौकी त्यांनी मान्य ते त्यावेळेस डी एस पी साहेब होते, सातव साहेब, ते आपल्या नगरपालिकेत आले, आम्हाला इथं पोलीस चौकी पाहिजे. काय म्हटलं, काय साहेब कशासाठी? म्हणे की इथं साई भक्त येतात, देशभर येतात, विदेशातून येतात, त्यांना त्यांची भाषा अनेक भाषेतले लोक असतात, त्यांना काही तक्रारी करायच्या असतात आणि मग सगळ्या भाषेत बोलणारे पोलीस अधिकारी आपण ते ठेवणार आहोत आणि त्या माध्यमातून साई भक्तांच्या तक्रारीचं नि-, निराकरण आम्ही या ठिकाणी करणार आहोत. ऐकलं कधी? आता मीडिया बसली समोर, तुम्ही कधी ऐकलं? किती तक्रारी आल्या तुमच्यापर्यंत? किती मीडिया समजा आमच्या समोर जाऊ, तुमच्या समोर किती तक्रारी पोलीस डिपार्टमेंट त्या पोलीस चौकीच्या माध्यमातून झाली. आपण एक उदात्त इथून ती चौकी दिली नगरपालिकेत, ठराव करून दिली आपण सुजित, बरोबर म्हणजे अभिषेक, काय उपयोग झाला त्याचा? आता आपण बऱ्याच निवेदनामध्ये मी असं वाचलं, तुम्ही ऐकलं, त्या ब-, सचिन तांबेने वाचलंय, निलेश दादांनी, सुजितने, मंगेश त्रिभुवननी, आपण आपल्यावर बंधनं घालून घ्यायला तयार आहे. व्यवसाय साडे अकरा वाजता बंद करा, फुलाच्या दुकानचे रेट लावा, बरोबर आहे की नाही? सकाळी इतक्या वाजता उघडा, जर कोणी पाल-, फुल विक्रेत्यांनी भक्ताला लुटलं त्याच्यावर कारवाई करा, ज्याच्या हॉटेलमध्ये काही गैरप्रकारे व्यास व्यवसाय चालत असतील त्याला मकोका लावा. हे कोण म्हणतं? आपण. आणि पोल्युशन काय करणार?
मग एक काम करून आपणच आपण जे असुरक्षित आहोत, आता कोण बोललं हप्ते, आपण जर असुरक्षित आहोत, माझं काय माहिती एवढा सगळा उपद्व्याप करण्यापेक्षा पोलीस स्टेशन आपलेच हप्ते ठरवून घ्या, आमचा जीव सुरक्षित राहील, आम्हाला सुरक्षित राहायचं बोलून घ्या.
नाही, याच्याप्रमाणे घ्या, तुमच्या उत्पन्नाप्रमाणे रेट ठरवून घ्या, उत्पन्नाप्रमाणे.
मला असं वाटतं एक डिपार्टमेंटमध्ये काहीतरी ती व्यवस्था असली पाहिजे. आम्हाला या गावात सुरक्षित राहायचंय, ठरवून घ्या, त्याच्याशिवाय होणार नाही. अशी परिस्थिती झाली. किंबहुना अशी परिस्थिती तयार केली काय असं वाटायला लागलं. काही कोणाला तुम्ही बघा, शिर्डी शहरामध्ये हा पालखी रोड घ्या, कणकू रोड घ्या, पिंपळ रोड घ्या, एअरपोर्ट रोड घ्या, भूसंपादन केले नगरपालिके, प्रसारासमोरचा रस्ता भूसंपादन केलं, त्याच्यावर बेकायदा वाहतूक, सगळ्या भक्तांना त्रास, शिर्डी ग्रामस्थांना चालणे सुद्धा मुश्किल, चालता सुद्धा येत नाही रस्त्यावर, बोलायला गेलं तर तो दादागिरी करतो, कोण आहे माहीत नाही. नगर रोडला ॲपे रिक्षा, साईबाबा संस्थांनी एक पत्र दिलं, तत्कालीन कोण अधिकारी त्यांनी कलेक्टरला पत्र दिलं, उत्सव काळामध्ये तीन दिवस प्रचंड गर्दी असते, नगरमोड रस्ता बंद करण्यात यावा. नगरमोड गर्दी झाली, गर्दी झाली काय नाही झाली का रस्ता बंद, बॅरिगेट लावले, भक्तांच्या गाडीमध्ये यायचं बंद करायचं, भक्तांच्या गाडीमध्ये यायचं बंद केलं की ॲपे रिक्षा चालू. मी विचारलं हे ॲपे रिक्षा का चालू आहेत? मग तुम्ही भक्तांच्या गाड्या बंद केल्या, वाहतुकीचा त्रास वाढू नये किंवा बोजा वाहतुकीचा गर्दी होऊ नये म्हणून. त्यांनी सांगितलं ह्या रिक्षा भक्तांच्या सुविधेसाठी. म्हटलं ही कशी सुविधा? म्हणजे जी मंदिरात ते आले का त्यांच्या गाडीपर्यंत जायला त्यांना ह्या रिक्षा आपण मध्ये चालू दिल्या. मी म्हटलं उलट करून बघा, ॲपे रिक्षा बंद करा आणि भक्ताच्या गाड्या चालू ठेवा, वाहतूक जाम होणार नाही. आज अशी परिस्थिती आहे. आज बॅरिगेट, पाणी बाटली कोण, पाणी बाटली कोणाकडे त्यांना द्या, माहीत नाही का गुन्हे कोण करतं काय करतं, गुन्हेगारी प्रवृत्ती लोक त्यांना माहिती आहे. आपण वारंवार त्यांना जे सांगतो त्यातून काही रिझल्ट मिळत नाही. मध्ये म्हणजे तुम्ही बघा आता गुन्हेगारावर कारवाई करा म्हटलं की गावात येणार मार्केटला दुकानदारावर कारवाई, दुकानाच्या आतमध्ये येऊन, म्हणजे एकदा मध्ये पाच सहा महिन्यापूर्वी साईबाबा संस्थांचे टेंडरमधले कर्मचारी, पोलीस स्टेशनचे कर्मचारी, नगरपालिकेचे कर्मचारी अचानक मोहीम आली आणि धाडाधाडा सगळं तोडून टाकलं. गेले सामान उचलून घेऊन. काय झालं म्हणजे गुन्हेगारावर कारवाई. अरे हे गुन्हेगार आहेत का?
काय झालं, ग्रामस्थ बसले होते म्हणून तिकडे बसले, दिले ते सांगितलं दिलं आमच्या बोकंडी घालून गावात.
हा, ग्रामस्थ बसले. हे सर्रास म्हणजे गुन्हेगारावर बोलायला गेलं की चांगल्या जे गावात एक नंबरमध्ये व्यवसाय करणारे लोक त्यांच्यावर कारवाई होते. म्हणजे दोन नंबरचे लोक आहे ना ते सुरक्षित आहे गावात. तुम्हाला सांगतो, एक नंबर व्यवसाय करणाऱ्या लोकांना प्रचंड त्रास आहे. सगळे नियम अटी कोणाला आहे? एक नंबर व्यवसाय करणारा. आणि दोन नंबरचे लोक गाव चालू राहिले. प्रत्येक एरियामध्ये वेगवेगळे लोक भाई झाले. माझं या ठिकाणी उपस्थित असलेल्या सगळे मान्यवर समोर आहेत, व्यासपीठावर आहेत, माझा कोणाला अनादर करायचं नाही मला, पण गुन्हेगारांचे आका आपण होऊ नका. आपण गुन्हेगारांचे आका होऊ नका. गुन्हेगारांच्या वाढदिवसाला जाऊ नका. गुन्हेगारांचे कोणी जर फ्लेक्सवर फुटलं तर त्याला सांगा तू माझा फोटो टाकू नको. त्याच्यावर काही राजकारण होत नाही. आपल्याला नगरपालिका निवडणूक लढवायचं त्यावेळी लढू, आपल्याला काय राजकारण करता करू, त्याच्यासाठी गुन्हेगारांचा वापर करू नका अशी माझी सगळ्या मान्यवरांना विनंती आहे. बेकायदा वाहतूक चालते, त्याच्यावर पोलिसांना बोलायला गेलं ती बंद होत नाही. मी सांगतो, शिर्डीतल्या तरुणांनी ॲप रिक्षा घ्या, त्या पोलिसांना हप्ते चालवा, करा धंदे. शेवटी हे जे चालू बेकायदा जेवढं चालू आहे ना त्याला भीती नाही, त्याच्यामुळे ते करा. आता करणार काय दुसरं आपण? कोणी शिंगणापूरच्या गाड्या घ्या, कोणी ॲपे रिक्षा घ्या. आता कोणी सांगितलं होतं कोण पोलीस त्याच्या माध्यमातून सगळं चालतं, त्याला विचारून घ्या आणि दोन दोन नंबर धंदे पण करा. मग आता काय करणार काय? काय आता काय त्याचं काय नाव घे पोलीस कर्मचारी आपण काय नाव घेतलंय कोण?
भीती वाटते आता ना.
आणि सुरक्षित राहायचं असेल आपण वेळोवेळी एकत्र आलं पाहिजे. तक्रार पेढी ठेवलेली आहे, अनेक तक्रारी त्याच्यात येतात. आपण आहे ना, मी तुम्हाला एक सांगतो, म्हणजे वाईट नका वाटून घेऊ, आपले वाद आहे ना, रामनवमीला एक आपण दोन गट राहतात, अध्यक्ष म्हणून आपले वाद होतात. म्हणजे मला तो विषय घ्यायचा नाही, मी काही कोणाचा अनादर करत नाही, पण असं झाल्यामुळं जे गुन्हेगार आहेत, पोलीस डिपार्टमेंटचे जे कोणी कर्मचारी आहेत ते पाहता काय गावात एकात एक नाही.
एक मिनिट सांगतो, गावं काही एकात एक नाही, त्याच्यामुळे हे सगळे बे गैरफायदा काही लोक घेऊन राहिले. पालखीला आपली गर्दी, कोण जातो कोण जातो याची तक्रार कर त्याची तक्रार कर. दिवसभर साईबाबांच्या मंदिरात काही लोक पडले राहतात, काय त्यांना म्हणजे साक्षात्कार झाला का काय माहिती, ते अनेक लोक घेऊन येत राहतात दर्शन काय. अरे हे गैरप्रकार थांबवा आपण. आपण सुद्धा काही गोष्टीची काळजी आपण घेतली पाहिजे, एवढीच विनंती या ठिकाणी मी करतो. पोलीस स्टेशनला आज विचारून घेतलं पाहिजे, आम्ही पहाटे किती वाजता उठायचं आणि रात्री किती वाजता झोपायचं, हे पोलिसांनी विचारून घ्या आणि आपला जीवनक्रम चालू ठेवा. हा ते विचारा, हप्ते ठरवून घ्या, एकट्याने फिरायचं का चार लोक बरोबर घेऊन फिरायचं, आमचं संरक्षण आम्हीच करायचं का तुम्ही करणार, हे सगळं विचारून घ्या. याच्यापेक्षा आपल्याला काही उत्तर नाही. फार वेळ झालेला आहे, अधिक बोललो असेल तर कोणाचं कोणाच्याबद्दल मी मला काही कोणा म्हणजे अनादर करायचा नाही. एवढीच विनंती आहे की आपल्याला संघटित राहावं लागेल. येणारा साई भक्त सुरक्षित ठेवण्याची जबाबदारी आपली आहे. शिर्डी संस्थान, शिर्डी पोलीस स्टेशन आणि शिर्डी नगर परिषद ग्रामस्थ हे सामूहिक असल्याशिवाय काम चालणार नाही. संस्थान संस्थांच्या हद्दीच्या बाहेर काम करायला तयार नाही. त्यांना असं वाटतं जेवढा भक्त कॅम्पसमधील त्याचीच जबाबदारी आमची, बाहेरच्या भक्ताची जबाबदारी नाही, असं संस्थांनी पण करून चालणार नाही. एवढ्याच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.